किनवट यवतमाळ बसला दहेगाव शिवारात भीषण अपघात. घाटंजी शिरोली दरम्यान दहेगाव शिवारात घडली घटना. अपघातात दुचाकी स्वाराचा घटनास्थळावरच मृत्यू. किनवटवरून यवतमाळकडे जात असताना बसला अपघात. दुचाकीस्वाराला वाचवण्याच्या प्रयत्नात बसला अपघात. अपघातात बसमधील प्रवासी किरकोळ जखमी, तर एका महिलेला गंभीर दुखापत. यवतमाळच्या घाटंजीमध्ये बसला भीषण अपघात झाल्याची घटना समोर आली आहे. घाटंजी तालुक्यातील शिरोली दहेगाव रस्त्यादरम्यान ही दुर्दैवी घटना घडली. या अपघातात एका दुचाकीस्वाराचा घटनास्थळावरच मृत्यू झाला, तर अपघातग्रस्त बसमधील एका महिलेला जबर दुखापत झाली. किनवटवरून एम एच वीस बी एल एकोणीस एक्क्याऐंशी या क्रमांकाची बस यवतमाळकडे जात असताना घाटंजी तालुक्यातील शिरोली दहेगाव रस्त्यावर ही घटना घडली. दहेगावकडून शिरोलीकडे जात असलेल्या एका दुचाकी स्वाराने दुचाकी रस्त्यावरून वेडीवाकडी चालवून बसच्या समोर आल्याने दुचाकी स्वाराला वाचविण्याकरिता बस चालकाने बस उजव्या साईडला रस्त्याच्या खाली उतरवली. यामध्ये बसमधील काही प्रवाशांना किरकोळ दुखापत झाली, तर एका महिलेला गंभीर इजा झाली. या महिलेला उपचारार्थ घाटंजी येथे ग्रामीण रुग्णालयामध्ये पाठविण्यात आले. दुचाकीने बसला समोरासमोर धडक दिल्याने या धडकेत दुचाकी चालकाचा घटनास्थळावरच मृत्यू झाला. मृतक दुचाकी स्वाराचे नाव कळू शकले नाही. घटनेची तक्रार बस चालक सुभाष कनकावार यांनी घाटंजी पोलिसात दाखल केली. पोलिसांनी घटनास्थळावर जाऊन पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी ग्रामीण रुग्णालयामध्ये रवाना केला व घटनेचा पुढील तपास जारी केला आहे. संजय ढवळे, प्रतिनिधी, Gtv news marathi.